नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये समाज कल्याण विभागांतर्गत जी काही भरती निघालेली आहे त्याकरिता संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वाचे व्हिडिओ नक्कीच बघायला भेटतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार अकरा बारामध्ये दारिद्र्य रेषेखालील व्यक्तींची टक्केवारी ग्रामीण भागात डॅश डॅश इतकी अनुमानित करण्यात आलेली आहे. म्हणजे किती? दोन हजार अकरा बाराची जी जनगणना झाली आणि या जनगणनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील व्यक्तींची टक्केवारी ती कुठली ग्रामीण भागातील किती अनुमानित करण्यात आलेली आहे? योग्य उत्तर आहे पंचवीस पॉईंट साठ टक्के. तुम्हाला पर्यायामध्ये चौवेचाळीस टक्के दिले, तेहतीस पॉईंट चोपन्न दिले, बारा पॉईंट तीन दिले, पण योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक, पंचवीस पॉईंट साठ टक्के इतकी दारिद्र्य रेषेखालील व्यक्तीची टक्केवारी ग्रामीण भागात अनुमानित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न होता बघा, नगर परिषदांच्या निवडणुका दर डॅश डॅश वर्षांनी घेतल्या जातात. हे सर्वांना माहिती आहे की महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, त्यानंतर जिल्हा परिषद, त्यानंतर विधानसभा, लोकसभा याच्या निवडणुका किती वर्षानंतर घेतल्या जातात? सर्वांचं उत्तर सारखंच आहे, पर्याय नंबर चार, पाच वर्षांनी घेतल्या जातात. नगर परिषदांच्या निवडणुका दर पाच वर्षांनी घेतल्या जातात. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली? भारतीय रिझर्व्ह बँक कोणत्या वर्षी स्थापन झालेली आहे? मग हे तुम्हाला लक्षात पाहिजे की स्वातंत्र्यापूर्वी स्थापन झालेली आहे की स्वातंत्र्यानंतर झालेली. योग्य उत्तर काय आहे त्याचं? पर्याय नंबर एक, एकोणीसशे पस्तीस मध्ये. त्याच्यात तुम्हाला पर्याय आहे एकोणीसशे एकतीस, एकोणीसशे सदोतीस, एकोणीसशे तेहतीस, पण योग्य उत्तर काय आहे? स्थापना झाली तरी एकोणीसशे पस्तीस मध्ये झालेली. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोण पंचायत राज पद्धतीचा निर्वाचित सदस्य नाही? पंचायत राज पद्धतीचा निर्वाचित सदस्य कोण नाही? बघा आता पंचायत राज काय हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. सरपंच, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, त्यानंतर गटविकास अधिकारी, त्यानंतर पंचायत समितीचे अध्यक्ष. तर कोण आहे की जो पंचायत राज पद्धतीचा निर्वाचित सदस्य नाहीये? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा गट विकास अधिकारी. का हे तुमच्या लक्षात आलं असेल की गट विकास अधिकारी काय असतो? हा गव्हर्नमेंट सर्वंट असतो. सरपंच, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि पंचायत समितीचे अध्यक्ष हे काय असतात? लोकप्रतिनिधी असतात. म्हणून काय आहे, जो गट विकास अधिकारी हा काय आहे? सदस्य नसतो. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे. दुसरं विधान आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यात सर्वात कमी साक्षरता दर आहे.
योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे आणि नंदुरबार जिल्ह्यात सर्वात कमी साक्षरता दर आहे, असं तुम्हाला दोन विधानं दिली आणि त्यापैकी आपल्याला काय करायचं, योग्य उत्तर शोधायचे. पर्याय बघा काय आहे, पर्यायामध्ये दिले केवळ दोन नंबर बरोबर, केवळ एक नंबर बरोबर, केवळ एक किंवा दोन, दोन्ही नाही, कोणतंही नाही आणि एक आणि दोन्ही बरोबर आहे. तर याच्यात योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक, केवळ दोन बरोबर. काय, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यात सर्वात कमी साक्षरता दर आहे, हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी भारतातील हिमालयात सर्वोच्च शिखर कोणते आहे? भारतातील हिमालयाचं सर्वोच्च शिखर विचारलं तुम्हाला, कोणतं आहे? मकालू, नांगा पर्वत, नामचा बारवा आणि कांचनजंगा. तर हिमालयातील विचारलेलं बघा आणि योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, कांचनजंगा. हे जे शिखर आहे हे काय आहे? हिमालयातील सर्वोच्च शिखर आहे, म्हणजे सर्वात उंच आहे. पुढचा प्रश्न पहा, जनगणना अहवाल दोन हजार अकरा नुसार भारतातील लोकसंख्येची घनता किती आहे? किती आहे घनता? सर्वांना माहीत असेल, कारण बऱ्याच वेळेस आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं आहे. जनगणना अहवाल दोन हजार अकरा नुसार लोकसंख्येची घनता किती आहे? तर तीनशे ब्याऐंशी आहे. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं काय आहे? योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्य वन विभाग अहवाल दोन हजार एकोणीसच्या अनुसार भारतातील वनक्षेत्र वनक्षेत्र सुमारे डॅश डॅश आहे. दोन हजार एकोणीसच्या अनुसार किती टक्के आहे? चाळीस टक्के, अडतीस पॉईंट साठ टक्के, त्यानंतर पन्नास टक्के आणि एकवीस पॉईंट सदुसष्ट टक्के. तर योग्य उत्तर काय आहे याचं? पर्याय नंबर चार, एकवीस पॉईंट सदुसष्ट टक्के इतकं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोण सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक आहेत? सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक कोण आहेत असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, स्वामी दयानंद सरस्वती. हे काय आहे? सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक आहे. याच्यामध्ये एक वाक्य होतं, हे तुम्ही मला काय करा कमेंटमध्ये कळवा, सत्यार्थ प्रकाशमध्ये काय एक वाक्य आहे. पुढचा प्रश्न आपण पाहूया. खालीलपैकी कोणते विख्यात व्यक्तिमत्व हे महाराष्ट्राचं नाहीये असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा, म्हणजे वसंत कानेटकर इथे, वामनदादा कर्डक, सरदार वल्लभभाई पटेल आणि विनायक दामोदर सावरकर. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर झटक्यात आलं असेल, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे वसंत कानेटकर, वामनदादा कर्डक आणि विनायक दामोदर सावरकर हे काय आहे महाराष्ट्रातील व्यक्-, व्यक्तिमत्व आहेत, परंतु सरदार वल्लभभाई पटेल हे महाराष्ट्राचं व्यक्तिमत्व नाही आहे, म्हणजे दुसऱ्या राज्यातील आहे. पुढचा प्रश्न बघा, अंगारी अंध माझे आणि पाहू ह्या जमाती खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळतात? अंगारी, आंध, माझी आणि पावो या जमाती ज्या आहे कोणत्या राज्यामध्ये आढळतात? बघा पर्यायामध्ये काय दिले, गुजरात, आंध्र प्रदेश, केरळ आणि छत्तीसगड. हे जे आहे कोणत्या? आग्रिया, आन, माझी, पाओ या छत्तीसगड या राज्यामध्ये आढळणाऱ्या जमाती आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणी सर्वाधिक ऑलिम्पिक पदके प्राप्त केलेली आहेत? आतापर्यंत कोणी सर्वाधिक ऑलिम्पिक पदके प्राप्त केलेली आहेत? बघा पर्यायामध्ये काय आहे, क्रिस्टीन ओट्टो, लारिसा लॅटिनिना, त्यानंतर मायकेल फे फेलेप्स, त्यानंतर काओरी इको. तर सर्वाधिक ऑलिम्पिक पदकं जिंकणारी व्यक्ती कोण आहे? तर पर्याय नंबर तीन हे त्याचं उत्तर आहे मायकेल फेलेप्स यांनी सर्वाधिक ऑलिम्पिक पदकं जिंकलेली आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणते गिरिस्थान, त्याला हिल स्टेशन म्हणू आपण, महाराष्ट्रात नाही असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा किन्नौर, अंबोली, लोणावळा, महाबळेश्वर हे सर्वांना आलं असेल. यापैकी किन्नौर हे जे हिल स्टेशन आहे हे महाराष्ट्रात नाही आहे. आंबोली आपल्याला माहिती आहे, लोणावळा माहिती आहे, महाबळेश्वर सुद्धा आपल्याला माहिती आहे की हे सर्व काय आहे महाराष्ट्रामध्ये आहे. पुढचा प्रश्न काय होता, खालीलपैकी कोणत्या चालुक्य राजाने सम्राट हर्षवर्धनचे आक्रमण हे यशस्वीपणे परतावून लावले होते? चालुक्य राजाने हर्षवर्धनाचं आक्रमण कोणी परतावून लावलेलं आहे? बघा पुलकेशी पहिला, पुलकेशी दुसरा, विक्रमादित्य पहिला आणि कीर्तिवर्धन पहिला. यापैकी कोणता राजा आहे की ज्यांनी सम्राट हर्षवर्धनचे आक्रमण यशस्वीरित्या परतवून लावलेले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, पुलकेशी दुसरा. या राजाने काय हे जे आक्रमण आहे हर्षवर्धनाचं परतवून लावलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, चोल प्रशासनात मुवेंदवेलन याचा अर्थ काय होता? चोल प्रशासन जे आहे त्याच्यामध्ये मुवेंद वेलन याचा अर्थ काय होता? बघा आदिवासी प्रमुख, त्यानंतर ब्रह्मोत्तर शेतकरी मालकांची जमीन, त्यानंतर तीन राज्यांचा सेवा शेतकरी आणि ग्राम प्रमुख. योग्य काय उत्तर आहे मुवेंदवेलन याचा? तर तीन राजांचा सेवारत शेतकरी हे त्याचं योग्य उत्तर आहे, पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न बघा, एजी हे डॅशचे प्रतीक म्हणजे सिम्बॉल आहे. एजी म्हणजे काय? तुम्हाला खाली धातू दिलेली आहे आणि एजी हे कशाचं प्रतीक आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा चांदी, ऑर्गन, अस्टेटिन, सोने. तर योग्य उत्तर काय येईल याचं? एजी हे चांदीचं प्रतीक आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटना अंमलात आणली तेव्हा घटनेत किती अनुसूच्या जोडण्यात आल्या होत्या? सुरुवातीला ज्यावेळेस घटना अंमलात आली त्यावेळेस किती अनुसूच्या जोडण्यात आल्या होत्या? तर पर्याय नंबर एक हे त्याचं उत्तर आहे, आठ अनुसूच्या जोडण्यात आल्या होत्या. आणि सध्या किती अनुसूच्या आहेत भारतीय राज्यघटनेमध्ये जोडण्यात आलेल्या आहे? तर एकूण बारा अनुसूच्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, कनिष्ठ न्यायालयाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? काय कनिष्ठ जे न्यायालय असतं याच्या संदर्भामध्ये तुम्हाला काय केलेले विधान विचारले, दोन विधान दिलेले आणि कोणतं बरोबर आहे असं विचारलं. बघा, जिल्हा न्यायालयात मुख्य जिल्हा न्यायाधीश आणि अन्य काही न्यायाधीश असतात. त्यानंतर तालुका न्यायालयाच्या निकालाविरुद्ध एखाद्या व्यक्तीला जिल्हा न्यायालयात दाद मागता येते. ह्या दोन विधानापैकी योग्य विधान तुम्हाला कशाच्या बाबतीत विचारायचं आहे? कनिष्ठ न्यायालयाच्या संदर्भात दिलेलं आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, केवळ एक, त्यानंतर एक आणि दोन दोन्ही, त्यानंतर एक किंवा दोन यापैकी कोणतंही नाही आणि केवळ दोन हे बरोबर आहे. विधानं बरोबर वाचा आणि तुम्हाला उत्तर काढायचं आहे. बघा, कनिष्ठ न्यायालयाच्या संदर्भामध्ये खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे मग, तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, एक आणि दोन हे दोन्ही विधानं काय आहे कनिष्ठ न्यायालयाच्या संदर्भामध्ये योग्य आहे, बरोबर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणी स्वतःच्या घरात बाल हत्या प्रतिबंध गृह स्थापन केले होते? स्वतःच्या घरामध्ये खालीलपैकी कोणी स्वतःच्या घरात बाल हत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलं होतं? बघा, पर्यायामध्ये काय आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले, स्वामी विवेकानंद, गोपाळ हरी देशमुख. स्वतःच्या घरामध्ये बाल हत्या प्रतिबंधक गृह कोणी? महात्मा फुले यांनी. पर्याय नंबर दोन हे याचं काय योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असेल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला. जायकवाडी धरणाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? जायकवाडी जे धरण आहे हे कुठे आहे हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. बघा, पहिलं विधान आहे महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. त्यानंतर दुसरं विधान हे धरण पक्षी अभयारण्य याने काय केलेले वेढलेलं आहे. पर्याय पहा काय, केवळ एक बरोबर, एक आणि दोन्ही दोन्ही बरोबर, केवळ दोन बरोबर आणि एक किंवा दोन यापैकी कोणतंही नाही. तर योग्य उत्तर काय बघा, ते महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे हे बरोबर आहे आणि हे धरण पक्षी अभयारण्याने वेढलेलं आहे हेही बरोबर आहे. म्हणजेच पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर होईल, एक आणि दोन दोन्ही बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, महाराष्ट्रात राहणारा कोणताही नागरिक आणि ज्याने वयाची डॅश वर्ष पूर्ण केली आहेत तो महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढवू शकतो. निवडणूक लढवू शकतो. विधानसभा, लोकसभा, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद यासाठी किती वयोमर्यादा लागते हे सर्व आपण काय केलेलं आहे, डिस्कशन केलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण फक्त एका वाक्यात प्रमाणे व्हिडिओ घेत आहोत म्हणून फक्त तुम्हाला उत्तर सांगतोय. महाराष्ट्रात राहणारा कोणताही नागरिक आणि ज्याने वयाची किती वर्ष, पंचवीस वर्ष, म्हणजे पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पूर्ण पंचवीस वर्ष पूर्ण केलेले आहेत तो महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढवू शकतो. पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या लाईकमुळं चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. तर बघा पुढचा प्रश्न काय आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता प्रति चौरस किलोमीटर किती आहे? आपण भारताच्या लोकसंख्येची घनता एकूण पाहिलेली मागच्या प्रश्नामध्ये, इथं तुम्हाला काय विचारलेलं, प्रति चौरस किलोमीटरमध्ये किती आहे असं तुम्हाला त्यांनी प्रश्न केलेले पर्याय तुम्हाला दिले तीनशे नव्वद, दोनशे सत्तर, चारशे वीस आणि तीनशे पासष्ट. योग्य उत्तर काय आहे? प्रति चौरस किलोमीटर किती आहे? तीनशे पासष्ट आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचा एक महत्त्वाचा प्रश्नसंच घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.